श्रीराम समर्थ. मीपणाचे विसर्जन करून सुखदुःखातीत राहावे. भक्ती म्हणजे संलग्न होणे. विषयाकरता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची भक्ती झाली, परमेश्वराची कशी होईल? मीपणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पात्मक विषय तेच मनात येतात. मीपणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी त्यात कमीपणा आहे. प्रपंचाचा त्याग करून बैरागी वगैरे होऊन मठ बांधला, पण मठाच्या बंधनात पडला. देवाला दागिने घातले का, तर त्याचे रूप आपल्याला चांगले दिसावे म्हणून.